आज मी रवी सपकाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा याच्यासाठी दिला आहे. अजितदादा वारंवार सांगता की हा सामाजिक पक्ष आहे, हा बहुजनांचा पक्ष आहे, पण ते वातावरण ह्या भुसावळ शहरात नाही आहे आणि त्या कारणास्तव स्वतः मी राजीनामा देत आहे. पण जे वागणूक इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा जो चालवत आहे, जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश नेमाडे आणि शहर अध्यक्ष संतोष भाऊ चौधरी दाढीभाऊ यांचे इथे जे बी जे पी पक्षाशी जे आपलं मैत्रीपूर्वक जे लढत असते, आमचं संघटक युती आहे, त्या युतीप्रमाणे इथं फक्त आणि फक्त भाजपाचंच वर्चस्व चालू आहे आणि उमेश भाऊ नेमाडे आणि दाढीभाऊ हे राष्ट्रवादी कम पण बी जे पी जास्त आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्या दबावात न करता आपण काम राजीनामा देतो. आणि खरं कारण म्हणजे दोन तीन वर्षापासून मी चार पाच वर्षापासून यांच्याकडे गेलेलो आहे, जनतेच्या विकासासाठी गेलेलो आहे, जनतेच्या कामासाठी गेलेलो आहे. पण यांनी मला कोणतंही एक रुपयाचंही कामसुद्धा दिलं नाही किंवा आश्वासनही दिलं नाही. आणि माझा प्रभाग क्रमांक अठरा तो नवीन येणारा माझा पार्टनर नितीन धांडे, त्याला मंत्री साहेब म्हणता की हा खूप लेट आला भाजपमध्ये. मग मी काय करत होतो, मी त्यावेळेस काय करत होतो, मग मला का नाही काम दिलं, मला ना विश्वासात घेतलं. मंत्री साहेब त्या दिवशी आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात मीटिंग होती, त्यांना प्रमुख म्हणून ते आमच्या उमेश नेमाडे यांच्या कार्यालयात आले. तिथे येताबरोबर ते मला म्हणायला लागले, हा कोणत्या पक्षाचा, का आम्ही युतीचं काम केलं, मी त्यांचं काम केलं. वारंवार युवराज भाऊ लोणारी यांच्या म्हटल्यावर मी सर्व त्यांचं काम केलं, विधानसभेचं काम केलं. आणि ते डायरेक्ट मंत्री साहेब म्हणता की सर्वात मोठा विरोधक तू आहे म्हणे माझा. एवढा छोटा माणूस विरोधक होऊ शकतो का? तर मला हे अपमान, मान, सन्मान माननीय संतोष भाऊ चौधरी माझे प्रेरणास्थान होते आणि कायम राहतील. मी त्यांच्याच नेतृत्वाखाली जाणार आहे. मी नगरसेवक म्हणून किंवा नगरसेवक होण्यासाठी जात नाहीये, मी फक्त संतोष भाऊच्या कार्यावर चालणार आहे. आणि पत्रकार परिषद घेण्याचा खुलासा असा आहे की मी फक्त आणि फक्त इथं अजितदादा गटाची कोणती इज्जत नाहीये, हा पक्ष चौथ्या आणि पाचव्या नंबरवर फेकला जाणार आहे. इथं फक्त भाजप विरुद्ध संतोष भाऊ चौधरी असंच नगरपालिकेचा विषय दिसणार आहे.